नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 90 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 10,065 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी 2403 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,379 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 2419 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,600 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी 554 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,600 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी 786 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,400 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी 2610 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,580 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.